ही लाकडी विरघळ आहे. लाकडी विरघळ महाराष्ट्रामध्ये फक्त तीनच आहे. त्याच्यामध्ये एक विरघळ या संग्रहालयामध्ये. त्याच्या अर्ध नारळ खाऊणे, किसणे, प्लेन वेफर्स आणि किस करायचं, सगळं एकामध्ये लई पंचांगी.
मित्रांनो, आज आपल्याला इतिहासाचा खजाना सापडला. होय, अगदी बरोबर. इतिहास काळातील प्रत्येक शस्त्र, प्रत्येक त्या काळातील युद्धकलेमध्ये वापरण्यात येणाऱ्या तलवारी, ढाली या सर्व आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओ नक्की बघा. तर प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांचं आपण दर्शन घेऊया आणि व्हिडिओची सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आपल्याला इथं गजकुंत, अश्वकुंत अशा वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र बघायला भेटतात. आपल्याला अश्वकुंत आणि गजकुंत आणि पदकुंत या प्रकारचे भाले आहेत. अ, सैनिकाची जशी परिस्थिती आहे, तो घोड्यावर असेल तर त्याच्याकडे थोडं वेगळ्या प्रकारचं शस्त्र असायचं, हत्तीवर असेल तर वेगळ्या प्रकारचे शस्त्र आणि चालत असेल तर त्याच्याकडे वेगळ्या प्रकारचे शस्त्र, असं वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला इथं शस्त्र बघायला भेटतात. तर या इथं वेगवेगळ्या प्रकारच्या कुऱ्हाड आहेत, इथं बघू शकतो. तर इथं आपण बघू शकतो बहिर्वक्र मराठा परशु आहे. परशु म्हणजेच अ, कुऱ्हाड. तर वरी एक आदिवासी कुऱ्हाड पण आपल्याला बघायला भेटते. त्याचसोबत बळीची कुऱ्हाड हे सुद्धा आपल्याला हैदराबादी अ, बघायला भेटते. बळीची कुऱ्हाड म्हणजे पूर्वी पशु हे अ, बळी दिले जायचे नवस फेडण्यासाठी, किंवा एक बळीची प्रथा आज आज देखील आपल्याला ग्रामीण भागामध्ये बघायला भेटते. समोरच इथं आपल्याला चमड्याची ढाल आणि अ, मराठा राज्यात वापरल्या जाणाऱ्या तलवारी, त्यासोबत कत्ती तलवार या सुद्धा बघायला भेटतात. इथं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे छोटे शस्त्र सुद्धा आपल्याला बघायला भेटतात. इथं सुरुवातीला आपण बघू शकतो वाघनख, हे पितळी प्रकारचे, हे वाघनख पोलादी प्रकारचे, अ, त्याचसोबत बिचवा, खंजीर, त्याचसोबत खडग, खडगाचा एक तुकडा आपल्याला इथं अ, बघायला भेटतोय. वाघनख या शस्त्राचा अ, उपयोग महाराजांनी अ, अफजल खानाचा वध करण्यासाठी केला होता आणि तिथून पुढेच वाघनख हे शस्त्र मराठ्यांच्या शस्त्रगृहामध्ये आणि मराठ्यांच्या शस्त्रगृहामध्ये तिथून पुढे वाघनख या नावाच्या शस्त्राचा अ, सुरू झालं. त्यातीलच इथं आपल्याला दोन प्रकार बघायला भेटतात, एक पितळी प्रकारचं आणि दुसरं आहे लोखंडी म्हणजे पोलादी प्रकारचं. अशाच प्रकारच्या इथं वेगवेगळ्या तलवारी सुद्धा आहेत, जे की पोर्तुगीजांच्या तलवारीत, अमेरिकन अ, समुद्री तलवारी आहेत. अ, त्याचसोबत गुप्ती सुद्धा आपल्याला इथं बघायला भेटते.
इथं आपल्याला मराठा कट्ट्यार बघायला भेटते, त्यासोबत मुघलांची तलवार, त्यासोबत एक सैनिकी तलवार सुद्धा उपलब्ध आहे. इथं वेगवेगळ्या प्रकारच्या दोन कट्ट्यारी दिसतात. एक छोटीशी कट्ट्यार आहे आणि हे एक थोडी मोठी आहे. याचा आकारामध्ये सुद्धा आपल्याला फरक दिसतो. याचा आकार थोडा चंद्रकोर प्रकारे आहे मोठीचा आणि याचा त्रिकोण आकार अशा प्रकारे ही कट्ट्यार आहे. अशा वेगवेगळ्या शस्त्रांचा इथं भांडारच आहे. इथं खजानाच थोडक्यात आपण शस्त्रांचा सापडल्यास म्हणू शकतो. तर सुपारी कातरण्यासाठी या प्रकारचे पूर्वी अडकित्ते वापरत असत. आज सुद्धा खेडेगावात बऱ्याच ठिकाणी हे यातील काही प्रकार अडकित्यांचे बघायला भेटतात. इथं समोर आल्यानंतर इथं आपल्याला चामड्याचा आसूड बघायला भेटतोय. पूर्वी या आसोडानं आपण बऱ्याच सिनेमामध्ये किंवा बऱ्याच ठिकाणी वाचतो की आसोडांची शिक्षा दिली जायची. एखादा चोर असेल किंवा एखाद्या गुन्ह्यामध्ये एखादा छोटा मोठा गुन्हा असेल तर त्याला आसोडांचे फटके दिले जायचे. वीस फटके, दोनशे फटके, शंभर फटके असा प्रकार असायचे. तर ते आसूड इथं आपल्याला बघायला भेटतात. त्याचसोबत या आसोडांचा वापर प्राण्यांना ताब्यात ठेवण्यासाठी, काबूमध्ये करण्यासाठी सुद्धा केला जायचा. अशा प्रकारचे हे चामड्याचे आसूड बघायला भेटतात. आज सुद्धा खेडेगावामध्ये शेतकरी मित्र आपले चाबकाचा वापर करतात. ते चाबूक सुद्धा चामड्यांचा काही प्रमाणात असतो. त्याच्या बैलाला नियंत्रण करण्यासाठी आज देखील खेडेगावामध्ये शेतकरी बांधव आपले चामड्याच्या अशा प्रकारचे चाबूक वापरतात. त्यातीलच एक हे चामड्याचे आसूड आपल्याला इथं उपलब्ध आहेत. त्याचसोबत परत तुम्हाला सांगितलं ते भाल्यांचे जे प्रकार आहेत वेगवेगळे, सैनिकी भाला, पदकुंत, अश्वकुंत आणि गजकुंत अशा प्रकारचे. इथं आल्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या तलवारी बघायला भेटतात आपल्याला. इथं मराठा तलवारीचे फक्त या तलवारींचे मोठी उपलब्ध आहेत, बाकी भाग तुटलेला आहे. या प्राचीन असल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा पडझड झालेल्या किंवा मोड मोडखळीस आलेल्या आलेल्या आपल्याला बघायला भेटतात. तर इथं सुरुवातीला आपण बघू शकतो ही आहे मराठा तलवार, ही फिरंगी तलवार. आपण जे बघितले होते भाल्यांचे प्रकार ते थोडे लहान होते, त्यापेक्षा मोठे इथं मोठ्या प्रमाणात किंवा जास्त उंचीची आणि टोकदार असलेली अशी दुसरी भाली बघायला भेटतात. त्यासोबत दांडपट्टे सुद्धा आहेत. आजही आपल्याला काही ठिकाणी गुप्ती बघायला भेटते, ती खूप दुर्लक्षित किंवा दुर्लभ आहेत आता. त्यातीलच हे गुप्तीचे वेगवेगळे प्रकार आपल्याला बघता येतात. इथं छोट्या, त्याचसोबत त्यापेक्षा मोठ्या अशा वेगवेगळ्या गुप्ती आपल्याला इथं बघायला भेटतायत. गुप्ती ही हा भाग हा लाटीमध्ये किंवा काठीमध्ये अंडर कव्हर असतो आणि ते आपल्याला बघितल्यास असं वाटतं की साधारण काठी, पण ज्यावेळेस वेळ पडते त्यावेळेस ते काठी बाजूला केल्यानंतर अशा प्रकारचं एक शस्त्र बाहेर येतं, त्याला गुप्ती म्हणतात. तर कोणीही आपली वस्तू किंवा आपले दस्तावेज कोणी दुसऱ्याने बघू नये किंवा कोणी बघितलं आहे का हे तपासण्यासाठी अशा प्रकारच्या एक सिक्क्याचा वापर केला जायचा, त्याला सीलचा शिक्का म्हणतात. आज सुद्धा तो आपल्याला बघायला भेटतो. स्वातंत्र्याच्या काळापर्यंत ही भोर संस्थान अस्तित्वात होतं. तर या भोरच्या संस्थांचा हा सीलचा शिक्का आहे.
हजारो वर्षांपासून आपल्याकडे शेती केली जाते, तर शेतीचे अवजार त्यामध्ये विळे आणि खुरपी यासारखे वेगवेगळे असे जुनी प्रकार खुरप्यांचे आपल्याला इथं बघायला भेटतात. हे ग्रामीण भागातील मुलांना, शेतकऱ्यांना ही आजही अवगत आहेत.
तोफेचे गोळे हे बुरजावून मारणारे तोफेचे गोळे. त्याच्यानंतर हे लोखंडी तोफ गोळे, याच्यामध्ये उष्ट्रा नाला, पील नाला, खुंटी नाला हे तोफेंची नाव आहे. जशी तोफेची साईज तशी गोळे असला प्रकार आहे.
ठीक आहे, ठीक.
त्याच्यानंतर ही लाकडी विरगळ आहे. लाकडी विरगळ महाराष्ट्रामध्ये फक्त तीनच आहे. त्याच्यामध्ये एक विरगळ या संग्रहालयामध्ये, त्याच्यामध्ये विरगळीमध्ये असं चित्र दिलं आहे, एक माणूस आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी वाघाबरोबर झुंज देतो, वाघाच्या हल्ल्यात तो मरण पावतो. चंद्र सूर्य आहे तोपर्यंत तुझी आठवण राहील, तुझी पूजा होईल, असा लाकडावरला फोटो. त्यानंतर हे दिवा ठाणे, म्हणजे दिवा जसं आपलं पूर्वी आपण दिवा दिवा ठेवण्यासाठी डबे ठेवा, काही ठेवा असा आकार करायचे. त्यानंतर हे दिवा ठाणे म्हणजे दिवा किती उंचीला घ्यायचा, किती कमी करायचा, असं त्याला ॲडजस्टमेंट दिवा ठाणे हा प्रकार आहे. हे बी सगळे खंजीराचे प्रकार आहे, वेगवेगळे खंजीर, त्यात बिचवा खंजीर, त्रिमुखी खंजीर, राक्षसी खंजीर, वेगवेगळे प्रकार आहे. हा हा जुना टेंबा आहे. पूर्वी आपल्याकडे लाईटची व्यवस्था नाही, त्याच्या अगोदर आपण टेंब्याने प्रकाशाचं काम करायचं. हे जुने रवे आहे, म्हणजे माटल्यामध्ये घालून दोरीच्या साह्याने आपलं फिरवायचं, लोणी का लोणी करण्यासाठी, ताक काढण्यासाठी.
हो, ताक बनवण्यासाठी वगैरे. हा हा,
हे दगडी उखळ मुसळ या कोळशाचे इस्तर आहे. हा एक आपली सिंपल गोष्ट आहे. संग्रहालयामध्ये याला फारसं महत्व नाही. याचं काम किती मोठं आहे बघा. हा पलंगाच्या पायाचा तळखडा आहे. असे चार तळखडे बनवून घ्यायचे, याच्यावर पलंगाचा पाय ठेवायचा, याच्यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे आपला आप ढेकून मुंगी झुरळवर येणार नाही, आपली झोप शांत होईल, असा एक प्रकार आहे. त्यानंतर हे शिक्के, मदिरा ग्लास आहे, रक्तचंदनाच्या बाहुल्या आहे, करंडे, सतीच्या समाधीवरला हात आहे. पूर्वी स्त्रिया सती जायच्या, त्या सतीच्या समाधीवर असा हात आपण दान करायचो. ही काठवट आहे. काठवट म्हणजे त्यावेळची परात, ही लाकडाची असायची. मेंढ्याची लोकर कापायची कायची, विड्याची पानं कापायची कायची. त्याच्यानंतर एक पंचांगी विळे, म्हणजे याच्यामध्ये पाच फंक्शन आहे. आता आपण प्रत्येक गोष्टी पाच गोष्टी सांभाळाव्या लागतात, त्यावेळी एका याच्यामध्ये सगळं ऍडजस्ट केलेलं आहे. जसं इथं खोबरं खावणे, भाजी कापणे, अर्ध नारळ खावणे, किसणे, प्लेन वेफर्स आणि किस करायचं, सगळं एकामध्ये लिही पंचांगी विळे. त्यानंतर देवन्हाणे, गाळणे, वरगळ, चमचा, पळी, उलटणं, काठवट, अत्तराच्या बॉटल.
अत्तराची बॉटल तशी असायची पूर्वी.
हा, हे अत्तराच्या बॉटल आहे, हे मेटल मधले आहे. नंतर हे शृंगारपेटी आहे. शृंगारपेट्या म्हणजे त्यावेळेचे मोके मेकअप बॉक्स. नंतर पानाच्या विड्याचा डबा आहे.
बरोबर.
ही बी खोबरं खवणी पाय देऊन हाताने फिरवायचं, खोबरं खवणी. हे दिव्यांचे प्रकारचे, हे दगडी दिवे वेगळ्या वेगळ्या आकाराचे. तसे हे लोखंड पितळाचे दिवे, त्याच्यामध्ये हरिण दिवा आहे, चिमणी दिवा आहे, कमळ दिवा आहे, साधकाचा दिवा आहे, लामण दिवे, दिव्यांचे वेगळे वेगळे प्रकार.
अलीकडे तर चिमणीचे प्रकार जे होतात त्या प्रकारचा हा का?
हा, ही पूर्वी चिमणी दिवा, याच्यावरच पूर्वी सगळे कामं चालायचे.
हा, चिमणी वगैरे दिसते. हो,
नंतर त्याच्यामध्ये पुढे पुढे या सुधारित आवृत्ती
आजही ग्रामीण भागामध्ये बऱ्यापैकी चिमणी आपल्याला बघायला भेटते. लाईट नसेल तर चिमणीचा वापर केला जातो.
बघायला भेटते. हा, ही जुनी बत्ती प्रकाशासाठी याचा उपयोग करायचा.
हा, त्याला कंदील किंवा
कंदिलानंतर आलेली ही, हे सगळे आडकित्याचे प्रकार आहे.
अच्छा
सुपारी कापण्याचे वेगळे वेगळे नक्षीदार आडकित्ते. हे खलबत्त्याचे प्रकार आहेत जुने आपले. काही आपल्याला मसाला वगैरे बनवण्यासाठी गडावर असंख्य लोक राहायचे, मग तेव्हा आपल्या मसाला चटणी काही बनवण्यासाठी याचा उपयोग करायचे, किंवा क-, कदाचित काही वार झाले, काही लागलं तर औषधं म्हणून सुद्धा याच्यामध्ये उपयोग करायचे. हे जुने आपले कुलप आहे घराचे, घराचे, वाड्याचे, पेटाऱ्याचे वेगळे वेगळे कुलप आहे. ही आपली दरवाजावरली पट्टी, पूर्वी अशा दरवाजावर पट्ट्या असायच्या डिझाईनच्या, वर असायच्या, खालच्या बाजूला असायच्या. हे छत्रपती शिवाजी महाराज निर्मित शस्त्र आहे, धोप तलवार. ही महाराजांनी स्वतः तयार केलेली आहे. याचा फॉर्म्युला महाराजांच्या नावावर जातो. ही पूर्ण चार फूट लांब आहे, अं, साधारण इथं दोन किलो वजन आहे. ही चांगल्या सरदारांनी वापरलेली तलवार आहे. ही आपली संपूर्ण एक घोड्याची शीट आहे.
बरोबर.
घोड्याच्या शीटमध्ये नाली, लगाम, रिकिबी, गळ्यातील घुंगरू, वेगळे वेगळे प्रकार आहेत सगळे याच्यामध्ये. ही विटाचे प्रकार आहे. ही ग्लास्को कंपनीची वीट आहे. म्हणजे अजिंक्यतारा किल्ला बांधण्यासाठी आपण बाहेरून विटा आणल्या होत्या. त्याच्यानंतर हा मस्तानीबाई साहेबांच्या कबरेची वीट आहे.
कुठली?
मस्तानीबाई साहेबांच्या कबरेची वीट आहे.
कबरेची. अच्छा अच्छा अच्छा
हा, ही दाभाडे सरकारांच्या वाड्याची वीट आहे. म्हणजे एक फूट बाई दीड फूट वीट आहे, पण भाजलेली वीट आहे बघा.
अच्छा.
त्या काळात सुद्धा विटा बांधण्याचं तंत्र होतं.
आणि हे हे
हा, ही हत्तीच्या समाधीवर दगड आहे.
म्हणजे पूर्वी हत्तीची समाधी.
पूर्वी हत्तीची समाधी बांधली, कोणीतरी हत्ती पाळला होता मावळ तालुक्यामध्ये, त्याचा हत्तीवर प्रेम होतं म्हणून त्यांच्या हत्तीच्या समाधीवर असा दगड करून ठेवला होता.
अच्छा अच्छा.
ही न्यायदेवता आहे. हा ब्रिटिश कालखंड येतो, ही कोर्टामध्ये असते.
हा, बरोबर. अच्छा अच्छा.
म्हणजे आपण गावाकडं बऱ्याच बांधावर असे आई वडील वगैरे कोणी करून ठेवतात. ही बांधरक्षक आहे. नंतर ही मगर देवी, मगरीवर बसली म्हणून हिला मगर देवी म्हणतात. चमड्याची ढाल आहे. ही सातमारीच्या खेळाची साखळी. हा कोल्हापूर साईडचा खेळ आहे. हा हत्तीला झुंजवण्यासाठी किंवा माणसाला मारण्यासाठी सुद्धा उपयोग करायचे. एक दक्षिणी माडू शस्त्र आहे. हरणाच्या शिंगात आपण बराच काळ शस्त्र म्हणून वापर केलेला आहे. शिंग टणक असतं, शिंग शिंगाला जॉईंट असतं, जुने शिंग तबकलेले जॉईंट असतात, पाठीमाग कडे असते. कडे घेऊन आपण असं फिरून कोणालाही मारू शकतो. हे कट्यार आहे. कट्यार म्हणजे त्यावेळेस अतिशय जलद गतीने मारा करणारं शस्त्र. हे छुपं शस्त्र असतं, कमरेच्या आसपास लपून ठेवायचं, पटकन काढायचं आणि मारायचं.
हे चंद्रकोर तलवार आहे. हे चंद्राच्या आकारच्यामुळे याला चंद्रकोर तलवार म्हणतात. याच्यामध्ये मराठा आहे, रजपूत आहे, मारवाड आहे, मुघल आहे, शिरोही असे वेगवेगळ्या तलवारी. आणि या तलवारीचं चिन्ह कसं आहे की आपण फक्त याला तलवार म्हणून बघतो, पण प्रत्येकाचं चिन्ह वेगळं आहे. म्हणजे तलवार कोणाची लक्षात यायचं.
बरोबर.
जसं आपल्या मोल्यावर एखादा हल्ला करायला आला, त्याची तलवार पडली तर कोण आला होता असं कळायचं. तसा मराठा आला की हा परत येणार, मुघल आला की ठोल्या गोल येणार, शिरोही आला की असं चपटा येणार. प्रत्येकाचं इंटरनल काहीतरी डिझाईन. गरुडाची मूर्ती, रुक्मिणी मातेची मूर्ती, गणेशाची मूर्ती, लाकडामधले नामदेव महाराजांची मूर्ती. तर हे आपले जुने शंख आहे, वेगळे वेगळे प्रकारचे शंख ठेवलेले आपण इथे.
हा हा लेझिम आणि
लेझिमचे प्रकार सगळे, थेचो पत्त्याचे लेझिम म्हणजे हाताने तयार केलेले लेझिम. या सगळे आपले जाते. त्याच्यामध्ये एक नंबरचं कुरुंदाचं जात आहे. कुरुंद म्हणजे हा कुरुंदाचा दगड असतो.
हा का?
हा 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 हे कुरुंदाचं जात आहे.
अच्छा अच्छा हा.
हे गजांत लक्ष्मी जात आहे, म्हणजे याच्यावर लक्ष्मी पद्म आहे आणि हत्तीचं तोंड आहे, म्हणून याला गजांत लक्ष्मी जात असं म्हणतात. हे बरड जात आहे, म्हणजे आपल्याला काही धान्य भरडायचं जातं त्याचा उपयोग करायचा. हे सातवाहनकालीन जात आहे, इसवी सन पहिल्या शतकातलं. हे दोन ताळीमध्ये, याला कोणता आडवा असायचा, एकीने असा ओढायचा, एकीने त्या साईडने ओढायचा, असा जात्याचा प्रकार आहे. ही पट्टी तलवार आहे, जी सरळ असते तिला पट्टी तलवार म्हणतात. पट्टी तलवार ही दुधारी असते, पहिल्या टोकापासून शेवटच्यापर्यंत दुधारी असते.
आणि हस्तश
हा समरप्रसंगी पंजा आहे, म्हणजे याला साधू लोक जंगलात जाताना हातात घालून फिरायचे. याला समोरून नख आहे, साईडने त्रिशूळ आहे, म्हणजे एखादा प्राण्याने जर आपल्यावर हल्ला केला तर अगदी प्राण्याच्या तोंडात हात देऊ शकतो किंवा हातात घालून उलटाही मारू शकतो. याला साईडने त्रिशूळ आहे, भयंकर धारी त्रिशूळ आहे. हे तोफेची पूर्वकृती आहे, बारूदखाने, त्याच्यामध्ये बारूद असायचा, आपल्याला कुठं स्फोट करायचा त्याच्यातून टाकायचे. हे जुने वजन आहे, शेरमधले आणि पाऊंडमधले, काही ब्रिटिशांचे वजन आहे.
हा हा.
हे धान्य मोजायचं माप आहे, चिटकं मिटकं बिटकं आदुली असे सगळे प्रकार आहे. हे बी खंजिराचे प्रकार आहे, वेगवेगळे खंजिरे. याच्यात सरपिने खंजीर, बिचवा खंजीर, कुकरी खंजीर, शीख खंजीर असे खंजिराचे वेगळे वेगळे आकार आहे आणि त्या आकारानुसार त्यांची नाव आहे.
करवत आहे, लाकडं कापण्यासाठी इथं उपयोग करायचे. याही चंद्रकोर तलवार आहे. हाही कुरडईचा सोरे आहे. याच्यामध्ये चीक घालायचा, आपण असं प्रेस करायचं, खाली महिलांनी वळवळून घ्यायचे. हा शेवाय बनवायचा सोरे आहे. हा लाकडामध्ये थ्रेडिंग करून त्याचं हे बनवलेलं आहे. याच्यामध्ये पीठ घालायचं, खाली जाळी आहे आणि आपण असं फिरवायचं, खाली शेवाय आले का तोडायचं आणि सुकायला टाकायचं. हा दांडपट्टाच आहे, पण याचं पातं तलवारीसारखं पातं आहे. हा राणी लक्ष्मीबाईंनी चालवलेल्या दांडपट्टासारखा दांडपट्टा आहे. हा घोड्यावर बसून चालवणारा दांडपट्टा आहे. दोन्ही हातामध्ये घालून लढाई करणे. हे वाड्याचे कुलप आहे, हे घराचे आणि पेटाराचे कुलप आहे. हे आपले पोस्टाचे स्टॅम्प. हे सगळे तळखडे आहे. तळखडे म्हणजे आपलं इथं संपूर्ण घर उभं राहायचं त्यावेळी. हा घराचा बेस आहे. आज आपण सिमेंटचं फुटिंग करतो, त्यावेळेस लाकडाचं आणि दगडाचं फुटिंग करून आपण घर बांधायचं. असं या तळ हत्तीला कंट्रोल करण्यासाठी माऊताच्या हातात हे असतं. हा जगदंबा तलवारीचा फोटो आहे. चारशे सदुसष्ट हिरे माणिक मोती पाचा पराग सगळे लावलेले. हिची लांबी चार फूट आहे आणि सव्वा किलो हिचं वजन आहे. हे खाली हँडेल आहे, यांचं पातं निघून गेलं, हे फक्त हँडेल बाकी राहिले. याच्यामध्ये मेवाड, राजपूत, मराठा, मुघल वेगवेगळे, प्रत्येकाचे डिझाईन वेगळं आहे. या डिझाईनमुळे तलवारी कोणाच्या आहे, कुठल्या ठिकाणी तयार झाल्या हे सगळं कळायचं.
पूर्वी युद्धामध्ये खास करून जे प्रमुख योद्धे असायचे त्यांच्याकडे अशा प्रकारचे एक चिलखत असायचं. या लोखंडी चिलखताचा वापर जर एखादा हल्ला झाला तर त्यापासून बचाव करण्यासाठी या प्रकारचं चिलखत वापरलं जायचं. इथं आपण समोर बघू शकतो की शिरस्त्राण आहे, हे सुद्धा एक लोखंडी प्रकारचं एक पोलादाचं आहे. जरी एखादा वार डोक्यावर झाला तरी त्यापासून बचाव व्हायचा. आणि याचे आपण नक्षीकाम बघू शकतो, खूप असं जाळीदार प्रकारे आहे. लोखंडाच्या मध्ये लोखंडाच्या जाळी तयार केल्या आहेत, त्यापासून हे बनवलेलं चिलखत आहे. असं दुर्मिळ असं चिलखत इथं आपल्याला बघायला भेटतोय, जे की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधावेळी याच चिलखतामुळे, अशाच प्रकारच्या चिलखतामुळे महाराजांचा त्यावेळी जीव वाचला होता. अशाच प्रकारचे चिलखत आपल्याला कान्होजी राजे जेधे यांच्या वाड्यात सुद्धा साडेतीनशे वर्षापूर्वीचं चिलखत आपल्याला बघायला भेटतं. तर इथं वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला वेगवेगळे शस्त्र आपण या व्हिडिओमध्ये बघितलेत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचसोबत अशाच व्हिडिओसाठी आणि ऐतिहासिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय तर एक कमेंट होऊन जाऊ द्या. हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे.